चंद्रपूरच्या पोंभुर्णा शहरात राज्यपालांच्या उपस्थितीत एक आदिवासी मेळावा पार पडला. कार्यक्रमात पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, आमदार किशोर जोरगेवार यांची उपस्थिती होती. या भागातील आदिवासी समाजाच्या सामूहिक व वैयक्तिक शासकीय योजनांच्या विविध लाभार्थ्यांना राज्यपालांच्या हस्ते लाभ वितरण केले गेले. आपल्या भाषणातून राज्यपालांनी राज्यात अत्याधुनिक आदिवासी विद्यापीठ स्थापन होणार असल्याचे सांगितले. या विद्यापीठात ए I I M S प्रमाणे वैद्यकीय महाविद्यालय, I I T सारखे अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालय आणि I I am Ahmedabad सारखी व्यवस्थापन स्कूल असेल. हे विद्यापीठ आदिवासी विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचे शिक्षण देईल. या विद्यापीठात ऐंशी टक्के जागा आदिवासी विद्यार्थ्यांसाठी राखीव असतील, तर वीस टक्के जागा बिगर आदिवासी विद्यार्थ्यांसाठी असतील. उत्कृष्ट शिक्षण आणि आधुनिक कौशल्ये प्रदान करणारे हे विद्यापीठ आदिवासी समाजासाठी परिवर्तनाचे दीपस्तंभ ठरेल, असेही राज्यपाल म्हणाले.
This in mind and under the guidelines of the our Prime Minister Narendra Modi ji, we decided to have a tribal university in Maharashtra soon. This university is going to be one of the most outstanding university with the model of AIIMS for medical college and an engineering and technology institution modeled on I I T lines and a management school similar to our I I M. This is the idea that we will create the most sophisticated tribal university in Maharashtra for our tribal community.